Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वात अगोदर तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गुड मॉर्निंग. आणि आत्ताचे जवळजवळ 5:30 5:45 वाजत आहेत आणि 5लाच उठले होते, कारण दिदोची 10वीची बॅच म्हणजेच ट्युशन जी असते ती पुन्हा 6:30ची चालू झाली आहे. नेहमी ती आता थंडी जशी चालू झाली होती तशी 7:15 वाजताच्या बॅचला जात होती, परंतु ती हुशार असल्यामुळं सर बोलले की तिला थोडंसं लवकरच्या बॅचला पाठवत जावा, कारण उशिराच्या बॅचला जर ती ट्युशनला गेली तर त्या बॅचची मुलं आहेत ती लवकरच उठून जातात, मग काही गणितं वगैरे शिकवायची राहतात, म्हणून आज लवकरच उठले होते. आणि आत्ता जे तुम्ही हे काम बघताय, झाडून काढणं असू द्या किंवा पोर्च धुणं असू द्या, झाडून रोजच काढते, परंतु पोर्च जो आहे तो 8 दिवसातून धुत असते. कारण बघा, जेव्हा उन्हाळा एक येऊन गेला आणि पाण्याची चणचण भासली तेव्हापासून 8 दिवसातून एकदाच म्हणजे पोर्च धुत असते, कारण पाण्याचा अपव्यय करावासा वाटत नाही. पण तसं जर विचार केलं तर माझं काही पाणी रोज जरी मी हा पोर्च फक्त पाण्याने धुतला तर पाणी काही वेस्ट जात नाही, कारण ते खाली समोर झाड आहेत त्या सगळ्या झाडांना पाणी जात असतं. परंतु निरमा डिटर्जंट वगैरे काही टाकलं तर मग ते पाणी झाडांना जाऊन चालत नाही. पण जास्तच खराब झाला तर कधीतरी असं निरमा वगैरे टाकून मी क्लीन करून घेत असते. आणि आज तसंच काहीसं मातीची खूप धूळ काजळी कारखाना जवळ असल्यामुळं येत आहे. मग म्हटलं आज तेच पाय उमटून घरातली फरशी पण काळी होत चालली आहे, म्हणून म्हटलं आज जरा थोडंसं डिटर्जंट टाकूनच क्लीन करून घ्यावं आणि सकाळ सकाळी असं सगळ्या झाडांना पण अभ्यंग स्नान घालावं. तर जवळजवळ हे सगळं झाडण्यासाठी मला अर्धा ते पाऊण तास गेला. त्यानंतर हे घासण्यासाठी धुण्यासाठी एक 15-20 मिनटं गेले. आणि नंतर बघा सगळं स्वच्छ धुतल्यानंतर झाडांना आंघोळ घातल्यानंतर अगदी झाडांवरची सुद्धा काजळी किंवा जी धूळ पडली होती ती धुवून निघाल्यानंतर इतकं छान आणि प्रसन्न वाटू लागलं होतं. आणि दारातसुद्धा अशा पद्धतीनं पाण्याचा सडा वगैरे टाकून घेतला ना सकाळ सकाळी खूप मन प्रसन्न होतं. परंतु थंडीचे दिवस असल्यामुळं मी हे जे काम आहे ते रोज 5-5:30ला म्हणजे संध्याकाळीच करून ठेवत असते, म्हणजे एवढ्या थंडीचं बाहेर यावं लागत नाही. परंतु असो, मुलांच्या जशा ट्युशन शाळेचं नियोजन असतं त्या पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टी फॉलो कराव्या लागत असतात. आणि सकाळ सकाळी बघा झाडांवरती पाणी मारल्यामुळं ही सदाफुली इतकी गोड दिसत होती, तर म्हटलं तीसुद्धा तुम्हाला दाखवावी. त्याच्यावरती एवढे छान पाण्याचे थेंब साठले होते. आणि मला इथून ना सकाळ सकाळी आत जावंसंच वाटत नव्हतं, पण आत नाही जाऊन सांगणार कोणाला, घरामध्ये जावं तर लागणार आणि सगळी डब्याची वगैरे जी काही तयारी आहे ते आपल्यालाच करावी लागणार आहे. तर इथं खिडकी उघडल्या समोर सूर्यनारायणांचं दर्शन होतं आणि सूर्यनारायण अजून काही दिसत नव्हते, तरी पण रोजच्या सवयीनुसार दर्शन घेतलं. त्यानंतर म्हटलं मस्त असा अद्रकवाला अर्धा कप चहा घेऊया, म्हणजे कामाला आपल्या सुरुवात करता येईल. तर इथं ना चहा एक गॅसवरती ठेवला आणि इकडं खाली देवपूजेसाठी लागणारं दूध, पाणी या सगळ्या गोष्टींची सुद्धा हातोहात तयारी चालू केली होती. कारण चहा घेऊन झाला की मला देवपूजा करण्यासाठी बसायचं होतं आणि देवपूजा करण्याच्या अगोदर म्हटलं गॅस रिकामा आहे तोपर्यंत दूधसुद्धा गरम करून घेऊयात, म्हणजे ते एक काम आपलं होऊन जातं. तर इथं बघा आता माझी देवपूजा करण्यास मी सुरुवात केलेली आहे. तर रोजच्या रोज नित्यनियमाने अशाच पद्धतीनं देवांना आंघोळ घालून अगदी पंचोपचार पूजा करत असते. ज्याला जसा वेळ आहे, जसं कामाचं नियोजन आहे त्या पद्धतीनं करावं, कारण मनात नामस्मरण असणं, कर्म चांगलं असणं हे देवपूजेपेक्षा सुद्धा महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. रोज आपण देवांना आंघोळ घालतोय, सगळे पंचोपचार करतोय आणि आपले विचार वाईट आहेत किंवा दुसऱ्याबद्दल आपले विचार वाईट आहेत तर त्या देवपूजेला काहीच अर्थ नाही. अगदी तुम्ही साधी देवाला रोज दिवा, बत्ती, धूप दाखवलं आणि मनापासून नामस्मरण केलं, स्वतःबद्दल आणि इतराबद्दल चांगले विचार केले तरीसुद्धा देव आपल्या प्रार्थना सगळ्या ऐकतो. देव हा नेहमी भावाचा भुकेला असतो. तर तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं माझी देवपूजासुद्धा करून झाली आणि देवपूजा झाल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. अगोदर खूप दिवसापूर्वीचे जर तुम्ही व्लॉग बघत असाल, बघितले असतील तर तुम्हाला माहिती की मी दारात रांगोळीसुद्धा रोज काढत होती, परंतु मला ना लहानपणापासूनच हातांना रांगोळीची ॲलर्जी आहे, त्यामुळे सध्याला मी रांगोळी हा विषय थोडासा स्किप केला आहे. कारण आपल्याला स्वयंपाक वगैरे करायचा असतो आणि हाताला जर काही इजा झाली तर मग स्वयंपाक कोण करणार. आणि त्यानंतर बघा पूजा झाल्यानंतर मस्त अशी आपल्या दारातली बागेतली जी काही आज मला फुलं मिळाली ती सगळी फुलं तुळशी वगैरे देवासाठी तोडून आणल्यात आणि त्या देवाला आता मस्त अशा बघा अर्पण केलेल्या आहेत. आणि त्यानंतर लगेच हातोहात मी जी काही पूजेची कपडे वगैरे होते ते धुवून टाकले, नाहीतर काय होतं असंच आपल्याला थोडं थोडं काम साठत जात असतं. आणि बाहेर तुळशीतसुद्धा उदबत्ती लावून हळदी कुंकू वाहून आले. आणि हा बघा डब्यात दाखवते ना, तो कोबी आहे ना आणि थोडीशी कोथिंबीर रात्रीच मी जी टिफिनसाठी रेसिपी बनवणार होती त्याच्यासाठी चिरून ठेवली होती. आणि घड्याळातसुद्धा तुम्ही बघितलं असेल 8ला 10 मिनटं काहीतरी कमी होते का 8 वाजून 10 मिनटं झालते. आणि माझी देवपूजा आणि जी काही सुरुवातीला तुम्ही सगळी कामं बघितली तीसुद्धा आवरून झालेली होती. आणि आता कोबीसाठी कांदा चिरतीये तोपर्यंत म्हटलं हातोहात दुसऱ्या गॅसवरती कढई आणि त्याच्यामध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इकडं घड्याळाकडं पण सारखं लक्ष जात आहे, कारण आज सकाळ सकाळी माझा जो पाऊण तासाचा वेळ आहे तो बाहेरचं झाडून वगैरे काढण्यासाठी गेला. रोज काही तेवढा वेळ जात नाही, समोरचं फक्त मी झाडून घेत असते, पाणी वगैरे मारत नसते, परंतु रात्री ते काम नाही केल्यामुळं सकाळ सकाळी ते काम करावं लागलं आणि तिथं बराचसा वेळ गेला. असो, इथं मस्त असा कांदा चिरला आणि बऱ्याच वेळेस बघा कांद्याला अशी वरच्या बाजूला काळी बुरशी वगैरे लागलेली असते, त्यावेळेस लगेच कांदा आणि हात पण धुवून घ्यायचा आणि मगच कांदा चिरायचा, कारण त्याच्यामध्ये बॅक्टेरिया असतो. तर इकडं सगळं तुमच्याशी बोलत बोलत तोपर्यंत तेलही गरम झालं होतं.
आणि त्याच्यामध्ये मोहरीची जिरीची फोडणी टाकून घेतली, कांदा भाजण्यासाठी ठेवला आणि हातोहात बघा इकडं तुम्हाला अलीकडे दिसतच असेल कणकेचं ताटसुद्धा काढून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि मीठ विरघळण्यासाठी ठेवून घेतले, जेणेकरून इकडं माझं जी कोबीची टिफिनची भाजी होती ना ती लसूण वगैरे टाकेपर्यंत म्हटलं इकडं मीठ पण आपलं विरघळून जाईल. आणि स्वयंपाक म्हटलं की एक काम नसतं, स्वयंपाकासोबत आपण त्या भाजीसाठी लागणाऱ्या अनेक वस्तू हा काढत असतो. मसाल्याचे डब्बे, तिखट, हिंग, म्हणजे ज्या भाजीला ज्या गोष्टींची गरज असते ना त्या त्या गोष्टी आपण वरवर काढत असतो. पण त्याच वस्तू ती भाजी झाली की लगेच हातोहात ठेवून टाकल्या ना म्हणजे आपल्या कट्ट्यावरती जास्त पसाराही होत नाही आणि आपल्यालाही कामं सुधारतात. आणि कट्ट्यावरती तर खूप गर्दी झाली ना तर आपल्यालाच कामं सुधरत नाहीत आणि पटपट उरकतही नाही. जेवढा कट्टा मोकळा आणि स्वच्छ हातोहात सगळ्या घेतलेल्या वस्तू ठेवल्या तेवढंच आपलं स्पीडनं कामसुद्धा होतं. आणि इकडं कोबीची भाजी झाली आणि 2 मिनिटासाठी वाफवायला ठेवली. तोपर्यंत म्हटलं मस्त मसुरीची डाळ आणि मूग डाळीचं वरण टाकावं. आणि नेहमी नेहमी आमटी तिखट भाज्या खाऊन कंटाळा येतो आणि कधी कधी ना अशा पोटाला शांत ठेवणाऱ्या आणि मिठाच्या भाज्या खाल्लेल्या पण चांगल्या. तर इथं कोबी दुसऱ्या गॅसवर शिजतोय तोपर्यंत इकडं मी ते मूग आणि मसूरच्या डाळीचं वरण फोडणीला टाकते आणि अगदी साध्या पद्धतीने. तुम्ही म्हणाल आज दोन्ही भाज्यांना मी लसूण ठेचून का घेतलाय, तर वरण असो तर त्याला पण चिरलेला किंवा ठेचलेला लसूण चांगला लागतो आणि कोबीलासुद्धा अद्रक आणि लसूण ठेचलेलं चांगलं लागतं. कारण वाटण तर माझं नेहमी बनवून ठेवलेलं असतं, पण काही बेसिक अशा भाज्या आहेत की त्यांना ठेचलेला लसूण टाकला ना त्याची चव जी आहे ती अप्रतिम होते. तर इकडं मस्त असं साधी बेसिक फोडणी टाकून वरणसुद्धा कुकरला लावून घेत आहे. आणि तोपर्यंत आहोंची आंघोळ झाली. या दोघी तर नाही आहेत, त्या दोघी सकाळीच ट्युशनला गेलेत. आणि आंघोळ झाली म्हटलं की सकाळी तर मी अर्धा कप चहा घेतला होता, परंतु त्यांच्यासोबत आणखीन एकदा थंडीचे दिवस असल्यामुळं अर्धा चहा म्हणजे अर्धा कप चहा घेण्याची परत एकदा इच्छा होत असते. परंतु माझा भरपूर कंट्रोल आहे म्हणजे चहावरती, की असं नाही की भरपूर चहा पिणं वगैरे, म्हणजे ना आवडतीचा प्रकार आहे, तरी पण अर्धा अर्धा कप घ्यावासा वाटतो. तर असो, इकडं तुमच्याशी बोलत बोलत चहासुद्धा शिजलाय आणि मस्त असं कुकरमध्ये जे काही वरण शिजाय टाकलं होतं त्यालासुद्धा मस्त अशी उकळी आली होती. आणि स्वयंपाकघर म्हटलं आणि घरकाम म्हटलं तर अशी असंख्य बारीक छोटी मोठी कामं निघत असतात. आणि कालचा जर व्लॉग तुम्ही पाहिला असेल तर मी किराणा पण आणला होता, त्यात हे तांदूळसुद्धा आणलं होतं. आता वरण केलंय म्हटलं की भात हा करावाच लागणार. मग म्हटलं हातोहात चहाला आणखीन छान अशी उकळी येते तोपर्यंत एका गॅसवरती एक गॅस रिकामाच आहे, तुम्हाला जर दिसत असेल तर म्हटलं तिथं भातसुद्धा लावून घेऊयात, म्हणजे आपलं छान असं जेवण तयार होईल. कारण नेहमी कसं असतं त्या दोघी दिवसभर घरी नसतात, परंतु आज काय होणार आहे, दिदोचा पेपर असल्यामुळं ती 3 वाजताच घरी येईल आणि कृष्णा पण आज ट्युशनवरून 10:15 घरीच येणार आहे. पण झालं असं की तिला सर्दी खूप झाली आहे, त्यामुळं दिदोची 9:15ला ट्युशन सुटली की ती त्याच टायमिंगला घरी आली. पुढं जाऊन तुम्हाला दिसतीलच त्या दोघी. आणि आत्ता घड्याळ टायमिंग तुम्ही बघितलं असेल, आत्तापर्यंत बघा इथं भात शिजू घालून झाला आहे, कुकर लावून झाला आहे, कणिक मळून झाले. तर म्हटलं वेळोवेळी तुम्हाला टायमिंग पण दाखवावं. आणि इकडं खाली बसून आहोंचं चहा आणि बिस्किटचा नाश्ता चालू आहे. मी मात्र चहा आणि बिस्किटचा नाश्ता करणार नाही. शक्यतो मैद्याचे प्रोडक्ट किंवा पदार्थ घरामध्ये बरेचशा वेळेस म्हणजे आणतच नाही. पण एखाद्या वेळेस असं होतं की कालचा व्लॉग बघितला असेल तर भाऊ एवढे मोठे बिस्किट्स वगैरे घेऊन आलता, मग त्यावेळेस खाल्ले जातात. पण मी शक्यतो टाळते. मी 2 दिवस झालं तिळाची पोळी आणि तूप असाच माझा नाश्ता आहे. आणि तिकडं माझं वरण पण शिजून झालं, भात एका गॅसवरती शिजतोय, तोपर्यंत हातोहात इकडं चपात्यांसाठी मी तवासुद्धा ठेवून घेतलाय. आणि चपात्या करत असताना नेहमी मी काय करते की चपात्याचे गोळे बनवून ठेवते, म्हणजे पटपट आपल्याला चपात्या लाटता येतात. चपात्या करत असताना बऱ्याच वेळेस कोणी तर सोबत भाजण्यासाठी असेल ना, तर मग आपल्याला टाईम मॅनेज होतो. परंतु आपण एकटेच भाजणारे लाटणारे असो ना, तर अशा पद्धतीनं गोळे करून किंवा घड्या मारून ठेवल्या ना तर ते बरंचसं आपल्याला सोयीस्कर पडतं आणि गॅससुद्धा रिकामा आपला वाया जात नाही. तर इकडं आता मस्त अशी बघा तुम्ही बघितली असेल तव्यात चपाती छान अशी भाजली आहे आणि सूर्यदेवसुद्धा उगवल्यामुळं चेहऱ्यावरती भरपूर ऊन पडायला लागले. सकाळी असं वाटतंय की काश्मीरमध्ये आहे की काय, आणि 9 नंतर असं वाटायला लागले की कुठं वाळवंटात आलोय का काय, एवढं भयंकर ऊन पडायला लागलेलं आहे. चपात्या माझ्या सकाळच्याला मला कमीत कमी 10 चपात्या तर बनवून घ्याव्या लागतात. दोघींचे टिफिन आणि आहोंचं जेवण आणि दुपारचा त्या दोघींचा म्हणजे सकाळचं जेवण असं करून. आणि इथं मला मात्र 2 टाईम भाकरीच लागत असते. आणि आज बनवते मस्त अशी मकेची भाकरी. तर तुम्हाला आवडती का अशी मस्त अशी मकेची भाकरी, हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. किंवा तुम्ही कोणत्या धान्याची भाकरी बनवता, कारण प्रत्येकाची आवड भागानुसार वेगवेगळी असते. आणि इथं 2 मस्त अशा मकेच्या भाकरी बनवून घेतल्या. मी मात्र आळस करते माझ्या स्वतःच्या बाबतीत, हे मान्य करते की संध्याकाळी गरम कधी शक्यतो सगळेच जर भाकरी खाणार असेल तरच संध्याकाळी ताजी ताजी गरम भाकरी खाते, नसेल तर सकाळच्या स्वयंपाकातच माझ्या दोन्ही भाकरी करून घेते. म्हणजे माझी सकाळची एक भाकरी आणि संध्याकाळची एक भाकरी, असं माझं टेन्शन सगळं संपलेलं असतं. आणि इथं बघा म्हटलं तुम्हाला दाखवावं मस्त अशी पिवळी जरद भाकरी. आणि मला मकेची बाजरीची भाकरी बघितली की ताक आणि कढीची फार अशी आठवण येते. आणि किती छान टंब फुगली आहे, पुढं जाऊन तुम्हाला दाखवते. खमंग अशी भाजलेली भाकरी, शेंगादाण्याची चटणी किंवा जवसाची चटणी असे पदार्थ खाण्यासाठी एकदम उत्तम लागतात थंडीच्या दिवसामध्ये.
आत्ता घड्याळात वाजलेत 9 वाजून 10 मिनटं आणि तुम्हाला स्वयंपाक कितीला स्टार्ट केलता, काम कितीला स्टार्ट केलं हे सगळं दाखवले. आणि इकडं बघा आता इकडं बाजरी मकेची सॉरी एक भाकरी राहिलेली भाजायची चालू आहे. इथं टोपल्यात एक भाजून ठेवले. तर जसं आहे त्या पद्धतीनं परफेक्ट पद्धतीने कोणतीही गोष्ट मिस न करता छोट्या मोठ्या गोष्टी इकडं तिकडे ठेवताना माझ्याकडून दाखवायचं कदाचित राहून गेलं असेल, पण 9 वाजून 10 मिनिटापर्यंत माझा आता म्हणजे 9:30 गृहीत धरू शकता भाकरी भाजेपर्यंत. तर असं काम आवरलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या टायमिंगला मी ट्युशनला आणायला जाते दिदोला, पण तिचे पप्पा बोलले की माझ्याकडे आहे 10-5 मिनिटाचा वेळ, तर मी ट्युशनवरून आणतो. त्यामुळे माझा हा 15 मिनिटाचा वेळ वाचलाय. नाहीतर मग मला आता हे सगळं अर्धवट सोडून तिला घेऊन यावं लागलं असतं आणि तिला आणायला जाईपर्यंत हे काम पण आवरून होतं. पण आज ज्यावेळेस 5 वाजता पोर्च कधी कधी 5 वाजताच धुवून ठेवते, म्हणजे सकाळचा टायमिंग माझा अर्धा पाऊण तासाचा वाचतो. पण रात्री न धुतल्यामुळं आज सकाळ सकाळी पोर्च धुतल्यामुळे माझा जवळजवळ अर्धा ते पाऊण तास वेळ ते सगळं झाडायला पाणी मारायला गेला. नाहीतर पाऊण तासात आज अलीकडंच माझा स्वयंपाक वगैरे आवरला असता. तर असं रुटीन असतं. आवडत असेल रुटीनची व्हिडिओ तर स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि आणखीन जर व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भाकरी मस्त अशी इकडं फुगली आहे, दाखवते तुम्हाला.
खमंग अशी मकीची दुसरी भाकरीसुद्धा भाजून झाली माझी. आणि बऱ्याच जणांनी आता नवीन वर्षाचे काही संकल्प केले असतील. माझा असा काही संकल्प म्हणून मी काही केलेला नाही. संकल्प करण्यापेक्षा मला वाटतंय की ही कामं वेळेत करणं किंवा आनंदाने करणं हे जास्त गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की संकल्प केला एक दिवसापुरता किंवा अर्ध्या दिवसापुरता सुद्धा आपला संकल्प कोणता पूर्ण होत नाही. तर मी पण नाही केला म्हटलं तरी केलाच आहे असं म्हणू शकता की माझ्या मनाशी मी निर्धार केला आहे, जी पण कामे करेन वेळेत करेन, कंटाळा न करता करेन, असा काही संकल्प आहे. वाढीव संकल्प असा काही नाही माझा. आणि कारण एवढं मुलांचं सगळं व्याप असताना आणखीन काही वेगळे संकल्प करायची काही गरज वाटत नाही मला. आणि इथं मस्त अशी बघा तापलेल्या तव्यामध्ये एक तिळाची पोळी माझ्यासाठी गरम केली, भरपूर असं तूप टाकले आणि जे गॅसवरचे शेगडीवरचे स्टँड होते ते थंड होण्यासाठी काढून ठेवलेत. तोपर्यंत मी माझा जो तिळाच्या पोळीचा नाश्ता होता तो सुद्धा सकाळ सकाळी करून घेतला. शक्यतो मी कधीही सकाळी नाश्ता करत नाही. तिळाच्या पोळीमुळं 2 दिवस झालं रोज सकाळी माझा मस्त असा नाश्ता होतोय. आणि इथं आता गॅस शेगडीसुद्धा मी पुसून घेते. बरेच जण त्याच्यावरती लिक्विड स्प्रे वगैरे करतात, परंतु मी साध्या पद्धतीनं आहे हेच कापड आता जे तुम्हाला हातात दिसतंय ना त्याला साबण लावून त्याच्यावरतीच फेस तयार करते आणि त्यानेच मस्त असा कट्टा पुसून घेते. आणि तेच कापड परत एकदा रिपीट स्वच्छ पाण्यात 2-3 वेळा वॉश करून अशा पद्धतीनं गॅसचे बटन्स वगैरे सगळे क्लीन करत असते. आणि पिठाचे हात वगैरे बऱ्याच वेळेस आपले त्या गॅस शेगडीच्या बटनला लागलेले असतात आणि पायांच्या खाली पण म्हणजे गॅसच्या शेगडीच्या पायाला पण बऱ्याच वेळा पीठ चिटकलेलं असतं. आणि हे जर आपण वेळोवेळी क्लीन नाही ना केलं तर बऱ्याच वेळेस झुरळं होते. झुरळं होण्याचं सगळ्यात मोठं एकमेव कारण म्हणजे कोणतंही पीठ असतं किंवा खरकटं सांडलेलं असतं, शक्यतो पिठामुळं जास्त होतात. त्यामुळं गॅस शेगडीला, गॅस शेगडीच्या खालच्या बाजूला, किचन ओट्यावरती पीठ शक्यतो दिवसभर असं ठेवायचं नाही. स्वयंपाक झाला की आपला किचन ओटा क्लीन करून घ्यायचा. जी काही रात्रीची माझी थोडीशी भांडी होती, प्लॅस्टिकची डब्बे वगैरे काही घासलेले होते स्टोरेजचे, ते इथं मी रात्रीच धुतलेले होते, तरी पण थोडंफार कुठं त्याला पाणी राहिलं होतं म्हणून ते ऊन आलतं किचन ओट्यावरती तिथं ठेवले. आणि हातोहात बेसिंकमधले सगळे भांडेसुद्धा घासून घेतले, सिंक घासून घेतलं, जेणेकरून आपल्याला किचनमध्ये दिवसभर आल्यानंतर एक मस्त उत्साह वाटतो. आणि तेच जर सगळं आहे असं ठेवलं तर सगळा पसारा पसारा वाटतो आणि निगेटिव्ह वाटतं. त्यामुळं माझा नेहमी सगळा स्वयंपाक झाला की किचन ओटा असा क्लीन मस्त आवरलेला असतो आणि मला यातून खूप मानसिक समाधान वाटतं. आत्ता घड्याळात तुम्ही बघू शकता 9:35 झालेत आणि माझी किचनमधली आणि बाहेरची पण अशी 75% कामं सगळी झालीत म्हणू शकता. आणि मी बोलले होते तुम्हाला व्लॉगच्या सुरुवातीला तसं बघा, कृष्णा ट्युशनवरून 9:15ला दिदो बरंच रिटर्न आलेली आहे आणि इथं हॉलमध्ये बसून त्या दोघींचं जेवण चालू आहे. आणि आजचं महत्त्वाचं एक काम म्हणजे मला आज बेडशीट पण बदलायचं होतं. तर 8 दिवसातून किंवा 4 दिवसातून जसं खराब होईल तसं मी बेडशीट चेंज करत असते. आणि तुम्हाला एक ह्याच्यामध्ये बेडशीट चेंज करताना एक टिप सांगते. कधी पण आपल्या बघा आत्ता सगळ्या गोष्टींची किती महागाई वाढत चालली आहे. पिलो असू द्या किंवा मग आपल्या गाद्या असू द्या, खूप महाग आहेत, 10-10, 15-15 हजार रुपये त्या गाद्यांच्या वगैरे किमती आहेत. तर तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही गादीसाठी असं छान कवर पण शिवून घेऊ शकता. आणि जर कवरचे पण किमती बऱ्याच आहेत आणि जोपर्यंत कवर शिवून घेत नाही ना तोपर्यंत असं आपलं एक्स्ट्राचं एक बेडशीट आहे ना ते आपल्या गादीवरती टाकून ठेवायचं. आणि पिलोज पण बघा, आपण ज्यावेळेस डोक्याला तेल वगैरे लावतो ना त्यावेळेस त्या पिलोजमध्ये तेल जातं आणि त्याची एक विचित्र वास यायला लागते. आणि त्यामुळं काय होतं, त्याच उशा म्हणजे पिलोज आपण घेतल्या ना आपल्या स्किनला म्हणजे मुलांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येणं, घामोळ्या येणं किंवा केसांमधून वेगळा वास येणं, अशा बऱ्याच गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागतं, सामोरं जावं लागतं. त्यामुळं पिलोजला पण काय करायचं की एक्स्ट्राचे पिलो कवर जुने वगैरे असतील ना तर ते स्वच्छ डेटॉलमध्ये धुवून ते घालून ठेवायचे आणि नंतर बेडशीटसोबतचे जे पिलो कवर आहेत ते घालायचे. आणि गादीवरती पण बेडशीट कवर नसेल तर तुम्ही असं एक्स्ट्राचं एखादं जुनं बेडशीट आहे ते तुम्ही अगोदर अंथरून घ्यायचं आणि त्याच्यावरती मग बेडशीट टाकायचं, जेणेकरून बऱ्याच गोष्टींची आपल्याकडून हायजीन मेंटेन होते आणि आपल्यासाठी, आपल्या मुलांच्या हेल्थसाठी ती एक गोष्ट चांगलीच आहे. आणि तिथलं तुम्ही बघितलं की पिलो कवर वगैरे रूममधलं सगळं आवरून झालं. त्यानंतर मला ना घरातल्या सगळ्या फरशा क्लीन करून घ्यायच्या होत्या. म्हणजे एक दिवसाआड मी फरशी पुसत असते किंवा कधी कधी 2 दिवस पण मला होतात.
लागतात, म्हणजे होत नाही पुसणं, जशी खराब होती तशी पुसते. शक्यतो एक दिवसाआड पुसण्याचा प्रयत्न असतो माझा. आणि त्यामुळं सिंक अगोदर धुवून घेतलं, जेणेकरून सिंक घासताना जर खाली काय पाणी पडलं तर ते फरशी पुसताना पुसलं जाईल. असं थोडंफार आपण डोक्याने कामं केली की आपलाच डोक्याचा थोडासा व्याप कमी होत असतो. आणि वॉशरूम क्लीन करणं ही गोष्ट आहे ना, मी आंघोळीच्या अगोदरच करून घेत असते. आणि आंघोळीचं बाथरूम जे आहे ते मी आंघोळ झाल्यानंतर दिवसभरात कधीही क्लीन करून घेते, परंतु टॉयलेट जे आहे ते मला सकाळी आंघोळीच्या अगोदरच क्लीन करायला आवडतं. आणि तुमच्याशी गप्पा मारत मारत माझं इकडं सगळ्या गोष्टी क्लीन करून झाल्या, फरशी पुसून झाली. तर मागाशी जेवण झाल्यानंतर कृष्णाला इथं मी काल किराणामधून आणलेले शेंगादाणे आणि मसूर डाळ होती थोडी आईनं दिलेली, ती इथं उन्हाला चांगली चाळून वाळत घातली. आणि म्हटलं आता शांत बसून सगळी कामं झालेत तर 10-15 मिनटं एक दीर्घ श्वास घेऊया आणि भरपूर असं पाणी पिऊयात म्हणून बाहेर आले. तर कृष्णा इथं उन्हाला मस्त असा अभ्यास करत बसली होती. दिदोचा पेपर असल्यामुळं दिदोवरती स्लॅबवरती अभ्यासाला बसली होती. आणि कृष्णा जिथं बसली होती तिथंपर्यंत या ब्लॅक रोजचा वास येत होता. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण हा ब्लॅक रोज दाखवूया. आणि इथं बघा किती सुंदर अशी फुलं आलेत. आणि इथं काळू मस्त अशी एक रोज जागा नवीन अशी शोधत असतो आणि नव्या जागेला झोपत असतो. तर आता इथं माझा वेली मोगरा आहे आणि त्याच्या बुडाशी हा झोपलाय. आणि इथं एकच कारल्याचा वेल आहे, त्याला इतकी सुंदर कारली लागलेत. आता माझी जवळजवळ तिसरी कारल्याची भाजी या कारल्यामुळे होईल. आणि आणखीन गवार, भेंडी, भोपळा यांच्या बिया आहेत ना इथंच मी टोचलेत. उगवल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन त्या बियासुद्धा. आणि आता चालले त्या दोघींना शाळेत सोडण्यासाठी.
जो तिथं गेट लावचा. तिला येऊ दे बाहेर.
तर असं सकाळी 5 वाजल्यापासून ते 11:30-12 वाजेपर्यंत माझं सकाळचं डेली रुटीन असतं. थोडंफार चेंजेस होते त्या दोघींच्या ट्युशन, शाळेचं टायमिंग यानुसार चेंजेस होत राहतात. पण 12 वाजेपर्यंत अशी ही माझी कामं चालूच असतात. तर जो काही आज मला व्हिडिओ शूट करून तुम्हाला शेअर करता आला आहे माझा सकाळच्या रुटीनचा, तर तो तुम्हाला आवडला असेल याची आशा करते. आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
आले आत्ता सोडून आणि किती वाजले दाखवते तुम्हाला. काम एक तास अगोदरच झालं आहे माझं, पण एडिटिंग एक तास माझा एडिटिंगला वेळ गेला. जो की तुम्ही 12:30ला व्लॉग आज बघत असाल ना, त्याचे एडिटिंग या टायमिंगमध्ये मी करून घेते, जर आदल्या दिवशी शक्य नाही झालं तर. आणि आत्ता बघा बरोबर 11:30 झालेत, म्हणजे 11:35 झालेत आणि सोडून आले सगळं ओकेमध्ये. तरी पण अजून बरीचशी घरातली पेंडिंग कामं असतात.
ती करावीच लागतात आपल्याला. तुम्ही जसं की बघितले की शेंगादाणे मी वाळत घातलेत, ते वाळल्यानंतर भाजायचे आहेत. म्हणजे अशी छोटी मोठी कामं तर 11 वाजेपर्यंत किंवा तुम्ही 12 वाजेपर्यंत म्हणू शकता की मला असं काम असतं. 12 नंतर बाकीचं जे काही माझं पेंडिंग कामं, उद्याच्या स्वयंपाकाचं नियोजन, कपडे, अशा गोष्टी चालू असतात. तर आत्तापर्यंत माझं toilet, bathroom A to Z सगळी कामं कंप्लीट झालेली आहेत. आजचा हा माझा मॉर्निंग रुटीनचा व्लॉग पहाटे 5 वाजल्यापासून ते आत्ता 11:30पर्यंतचा आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पहाटे 5 का म्हटलं तर तुम्हाला मी सुरुवातीला झाडून काढायला काढत होते तेव्हा दाखवलं, तेव्हा जवळजवळ 5:30 5:45 वाजत आलं त्या. पण त्याच्या अगोदर आपलं सगळी प्रातकर्म, एक ग्लास गरम पाणी पिऊन वगैरे झाल्यानंतर मग मी तो व्हिडिओ शूट करायला स्टार्ट केला. उठले होते 5 वाजता. तर असो, आजचा व्लॉग आवडला असेल, तुम्हाला थोडंसं माझ्याकडून मोटिवेशन मिळालं असेल तर नक्कीच लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.